हॉटेल कामगारांना रोजच्या कामातून विरंगुळा मिळावा, त्यांच्यातील क्रीडा कौशल्याला वाव द्यावा यासाठी हॉटेल गोकुळ, देवगिरी आणि रामकृष्णच्या वतीनं हॉटेल कामगारांच्या क्रिकेट स्पर्धा सुरू झाल्या आहेत. रुईकर कॉलनी इथल्या मैदानावर रोज सकाळ सायंकाळ चुरशीचे सामने होत आहेत. हॉटेल कामगारांना त्यांच्या कामातून थोडा विरंगुळा मिळावा या उद्देशानं हॉटेल गोकुळ, देवगिरी आणि रामकृष्ण यांच्या वतीनं हॉटेल कामगारांच्या टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेला सुरुवात झाली. रुईकर कॉलनी इथल्या मैदानावर सुरू असलेली ही क्रिकेट स्पर्धा सतरा फेब्रुवारीपर्यंत चालणार आहे. त्यासाठी Kolhapur आतील बत्तीस हॉटेल संघांचा सहभाग आहे. उद्योजक संजय कदम, सौरभ कदम, दिनेश प्रभू, संतोष शेट्टी यांच्या हस्ते क्रिकेट स्पर्धेचं उद्घाटन झालं. हॉटेल राहुल डिलक्स आणि हॉटेल झोरबा यांच्यात पहिला सामना खेळवण्यात आला. प्रथम फलंदाजी करताना झोरबा हॉटेल संघानं सहा षटकात एकोणऐंशी धावा केल्या, तर राहुल डिलक्स संघाला पन्नास धावाच करता आल्या. त्यामुळं झोरबा हॉटेलनं हा सामना एकतर्फी जिंकला. गोल्डन हॉटेल विरुद्ध सारथी हॉटेल यांच्यातील सामना गोल्डन हॉटेल संघानं जिंकला, तर हॉटेल सायबा आणि हॉटेल शबरी यांच्यात क्रिकेटचा सामना झाला. नाणेफेक जिंकून हॉटेल सायबानं सहा षटकात सहासष्ट धावा केल्या. त्यानंतर हॉटेल शबरी संघानं सहा षटकात आठ गड्यांच्या मोबदल्यात धावांचा टप्पा पूर्ण करत सामना जिंकला.